अजून सत्कार खूप करायचे, स्वागत खूप करायचे, प्रवेश सगळ्यांना द्यायचा आहे, त्यामुळे वेळेचे बंधन आहे. सर्व मान्यवर, जळगाव जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, आज आपण मान्य उल्हासदादा, आमच्या केतकीताई आणि सर्व परिवार, गोदावरी परिवार आणि सर्व कार्यकर्ते काँग्रेस यांचा या ठिकाणी प्रवेशाचा कार्यक्रम झालेला आहे, होतोय.
2 मिनिटं वाजू नका, वाजू नका, वाजू नका. यानंतर मी विनंती करतो देवेंद्र भैया मराठे, डॉक्टर वर्षाताई पाटील, माननीय शैलेशजी राणे, माननीय संदीपजी पाटील, पुजारी पाटील, पूजाजी पाटील यांना मी विनंती करतो की यांनी देखील अध्यक्ष आणि सन्माननीय गिरीश भाऊ यांच्या हातून या परिवारात प्रवेश करावा. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. मी आपल्या या परिवारात आपलं तर स्वागतच आहे, परंतु भारतीय जनता पार्टीवर, नेतृत्वावर देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, आपले भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, देवेंद्रजी आणि खास करून डॉक्टर केतकी पाटील या आपल्या गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या स्थानिक निवडणुकांमध्ये त्यांनी अतिशय सक्रिय सहभाग नोंदवला. मी केतकी डॉक्टरांना विनंती करतो की आपण सर्वांना आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सर, देवेंद्र उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले पालकमंत्री आपले हेमंत गिरीश भाऊ महाजन, की प्रत्येकाने मला मार्गदर्शन केले आहे. मंगेश दादांनी सदैव मार्गदर्शन केले आहे. रोहित दादा आहेत, खाली बसलेली मंडळी आहे, उज्ज्वलाताई आहेत, अमोल दादांनी सदैव सदैव मार्गदर्शन केलेले आहेत, नंदूभाऊ महाजन आहेत, विजयकुमार रावल सर आहेत. आज आपण सगळे इथे जमले आहात सगळ्या माझ्या प्रवेशसाठी. मी सगळ्यांना बोलू इच्छिते, राम भरोसो राम बल राम नाम.
पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला जे एक संकल्पना दिली आहे, विजय से विनय तक आणि राम से राष्ट्र तक, या संकल्पनाला घेऊन शेकडो वर्षाने रामराज्य झाले आहेत. ह्या रामराज्याचे जे आपले महत्वाचे आधारस्तंभ आहेत ते आहेत म्हणजे आपलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली विचारसरणी, जी आपली रामाची आहे, जी आपली हिंदुत्वाची आहे. तर त्याच्यासाठी एकदा जय श्रीराम. या विचारसरणीला पुढे नेण्यासाठी आपल्याकडे खूप राष्ट्राचे राज्याचे नेतृत्व आहे श्री नरेंद्रजी मोदी, आपल्या राज्याचे नेतृत्व आहे श्री देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे, गिरीशजी महाजन, आणि ह्या सगळ्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाने त्यांच्या खाली काम करणारे आहेत आपले सगळे कार्यकर्ते आणि आपले सगळे कार्यकर्ते. तर हे आपले जे आधारस्तंभ आहेत एक राम राज्याचे, या सगळ्यांमध्ये मला सामील होण्याला आज एक प्रसंग आला आहे. हा मी एक रामाचा आशीर्वादच समजते आणि ह्या आशीर्वादाच्या मार्फत माझ्याकडनं खूप चांगले कामं घडावे ही मी अपेक्षा ठेवते आणि ह्याचे मी पूर्ण प्रयत्न करेल. मी एक महिला असल्यामुळे आज एक महिलाचं जे एक तरुण महिलाला ह्या रामराज्यात जे हवं आहे, जे एक भरारी घेण्यासाठी एक योग्य ते जे सन्मान आहे, योग्य ते जे संधी आहे आणि योग्य जे व्यासपीठ आहे ते आज आपल्या ह्या सगळ्या नेतृत्वांच्या मार्फत, तर मग ते आपले 33% आरक्षणच्या मार्फत म्हणा किंवा एक तिहेरी तलाकच्या मार्फत म्हणा आणि आपल्या राज्याच्या आपल्या लेक लाडकी योजनेच्या मार्फत म्हणा, आज आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीने महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म दिला आहे, महिलांसाठी एक व्यासपीठ दिलं आहे की सगळ्यात प्रत्येक गावातली प्रत्येक महिलाला एक आर्थिक सपोर्ट मिळेल, एक इमोशनल सपोर्ट मिळेल राज्याकडनं आणि हे सगळ्याचा एक भाग.